नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर स्त हे जोडाक्षर व स्त जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्त हे जोडाक्षर कसे तयार होते हे प्रथम आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. स्त हे जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे लिहिले जाते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्त जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर स्त या जोडाक्षराचे शब्द आता आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही काळजीपूर्वक ऐका व मागून म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया स्त जोडाक्षर असलेले शब्द. अस्त, मस्त, दस्त, फस्त, गस्त, जस्त, हस्त, स्तर, जास्त, व्यस्त, त्रस्त, रास्त, दोस्त, शिस्त, स्तंभ, स्तब्ध, चुस्त, सुस्त, बस्ता, दस्ता, खस्ता, रस्ता, सस्ता, पास्ता, धास्ती, वस्ती, गस्ती, सुस्ती, वस्ती, कुस्ती, हस्ती, स्तुती, स्तूप, स्तुत्य, वस्तू, वास्तू, स्तोत्र, अस्तर, मास्तर, स्तवन, पुस्तक, हस्तक, दस्तक, मस्तक, वास्तव, प्रशस्त, सूर्यास्त, दुरुस्त, अस्तित्व, उद्ध्वस्त, विस्तव, सस्तन, वस्त्रा, प्रस्ताव, विस्तार, वस्ताद, बस्तान, दुरुस्ती, आस्तिक, नास्तिक, स्वस्तिक, मस्तिष्क, विस्तीर्ण, निस्तेज, नमस्ते, कस्तुरी, निस्तेज, वास्तव्य, हस्तकला, हस्तरेखा, हस्ताक्षर, प्रास्ताविक, प्रस्तावना, अवास्तव, वास्तविक, अस्ताव्यस्त, हस्तिदंत, विस्तारित, हस्तलिखित, वास्तव्यात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त हे जोडाक्षर व स्त जोडाक्षर असलेले शब्द आपण पाहिलेले आहेत. स्त हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावे यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.